मुंबईसह मुंबईचं उपनगर नवी मुंबई आणि पुणे या ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावलेलं पाहायला मिळतंय. रायगडच्याही काही भागामध्ये पाऊस कोसळतोय. ही दृश्य आहेत मुंबईमधली. आपण थेट आपल्या टीव्हीच्या स्क्रीनवरून मुंबई पाहू शकतोय. मुंबईला कशा प्रकारे पावसाने सुरुवात केलेली आहे, मुंबईचा पहिला मान्सून, पहिला पाऊस कसा कोसळतोय हे आपण घर बसल्या पाहू शकतोय. दरम्यान मुंबईतून CST वरून आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, काय सांगाल, काय अपडेट आहे CST मध्ये, कसे हाल आहेत?
नक्कीच सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आपण बघतोय की अचानक आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाने चांगला जोर धरलेला देखील आपल्याला दिसून येतो. आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल BMC परिसरात आहोत आणि इथे जर बघितलं तर आपण बघतोय की कशा प्रकारे मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. रस्त्यावरची दृश्यमानता देखील कमी झालेली आहे, त्यामुळे आपण बघतोय की गाड्या ज्या आहेत त्या वाहनांनी आपला वेग हा चांगलाच कमी केलेला आहे. आज मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पडेल हे असे संकेत हवामान खात्याने दिलेले होते. विजांच्या कडकडाटासह वाऱ्याच्या वेगासह आज पाऊस पडेल असे शंका ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली होती आणि आपण बघतोय की पावसाने चांगलाच जोर धरलेला आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज परिसरातली ही दृश्य आहेत आणि केवळ इथेच नव्हे तर मुंबईच्या इतरही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आज खरं तर दिवसभर पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आपण बघतोय की आता दुपारच्या सुमारास पावसाला सुरुवात झालेली आहे. पहिल्या पावसात आपण बघितलं की मुंबईची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. ठिकठिकाणी अतिशय थोड्या पावसातच पाणी जमलेलं होतं. रेल्वेचा, रस्ते वाहतूक या सगळ्यावरती परिणाम झालेला होता. आता या पावसामध्ये मुंबई तग धरते का आणि पालिकेचे दावे आता तरी खरे ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
धन्यवाद सचिन. आपण पाहू शकतोय मुंबईच्या CSMT परिसरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणून अनेक भागामध्ये महाराष्ट्रात गाड्या जातात, त्या ठिकाणी सुद्धा पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. मात्र ट्रेन सेवेवर अजूनही याचा कोणताही परिणाम झाल्याचं समोर आलेला नाहीये. मात्र अजूनही पाऊस सुरू राहिला तर काही क्षणाने हे सुद्धा विस्कळीत व्हायची शक्यता आहे. आपण पाहू शकतोय मुंबईमधली ही दृश्य आहेत.